रोज रोज नाश्त्याला काय करायचे, मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचे, हे सगळे प्रश्न प्रत्येक आईला पडलेले असतात. तर आज आपण विविध धान्य मिक्स करून पीठ न आंबवता पौष्टिक मऊ लुसलुशीत जाळीदार आंबोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला पाहूया रेसिपी. हे मी तांदूळ घेतलेले आहेत, एक वाटी जाडे तांदूळ, त्याच वाटीने एक वाटी उडीद डाळ, हे चणे घेतलेले आहेत, मूग, बाजरी, ही नाचणी घेतलेली आहे, ही ज्वारी घेतलेली आहे, हे सोयाबीन घेतलेत थोडे, तुरीची डाळ, पोहे, मेथी घेतलेली आहे. हे सर्व धान्य असे मिक्स करून घ्यायचे. ह्यातले तुम्हाला जे पाहिजे ते घ्यायचे, काही नाही घेतले तरी चालतात. हे चांगलं स्वच्छ 3-4 पाणी चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचे. हे आता आपले धुवून झालेले आहेत. हे असं स्वच्छ पाणी दिसेपर्यंत हे आपले धान्य सगळे सर्व धुवून घ्यायचे स्वच्छ असे. त्याच्यामध्ये आता हे दुसरे पाणी टाकून घेते साधे. हे 2 ग्लास मी पाणी टाकलेले आहे. हे आपल्याला 12 तास असं म्हणजे एक रात्र तरी असं भिजून ठेवायचं आहे. हे रात्रभर असे भिजलेले कडधान्य आहेत आपले सर्व मिक्स, चांगले असे मऊ झालेले आहेत. आता ते मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घ्यायचे, थोडं थोडं टाकून घ्यायचे. त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, आलं घेतलेलं आहे, थोडा कढीपत्ता आणि लसूण. हे आता आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडं आता पाणी टाकून घ्यायचं, जेवढं लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं. परत आता ती पेस्ट केलेली आपण, ही बघा पेस्ट किती चांगली बारीक अशी मऊ झालेली आहे पेस्ट. एकदम मऊ लुसलुशीत अशी पेस्ट होईल इथपर्यंत आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचे आहेत कडधान्य. हे अशाच प्रकारे आता बाकीचे पीठ पण मी करून घेते. हे आपलं पीठ तयार झालेले आहे. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते. मीठ टाकायचं चवीनुसार आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. 5 मिनटं याला चांगलं असं फेटून घ्यायचं. फेटून घेतलं की पीठ एकदम हलकं होतं. आता आपल्या ह्या पिठाला आंबवायची रात्रभर किंवा आंबवायची अशी काही गरज नाही आहे. आता आपण ह्याच्या आंबोळ्या तयार करून घेणार आहोत. तर एका बाजूला मी या तवा गरम करत ठेवलेला आहे, त्याला थोडंसं असं तेल लावून घेतलं.
आणि चमच्याने पीठ असं टाकून घ्यायचं त्याच्यावर. हे थोडंसं असं जाडसरच ठेवायचं. त्याच्यावर हे झाकण ठेवलेलं आहे. एक 5 मिनटं चांगली वाफ आली, हे असं वरनं सुकलेलं दिसलं की आंबोळी पलटून घ्यायची. थोडंसं तेल बाजूने सोडायचं आणि परत ह्याला असं हे बघ, ह्याला किती अशी जाळी जाळी दिसते ती पहा. परत 5 मिनटं झाकण ठेवायचं आणि परत ह्याला अशी पलटून घ्यायची. आता दोन्ही बाजूने आंबोळी आपली चांगली अशी शेकून झालेली आहे. आता ती मी काढून घेते. अशा प्रकारे बाकीच्या सगळ्या आंबोळ्या मी करून घेतल्या. ही बघा, एक तुम्हाला मी दाखवते किती अशी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत आंबोळी आपली तयार झालेली आहे. ही आंबोळी तुम्ही दह्याबरोबर किंवा वाटाण्याची उसळ, लसूण चटणी सोबत खायला खूप छान लागते. अशी मिक्स धान्य आपली मुलं कधी असे खायला मागत नाहीत, तरी मल्टीग्रेन आंबोळी एकदा नक्की करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. आणि तुम्हाला थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.